ए भंगार, अरे बाय कुठून आली भंगार घेऊन? अरे का भंगारी करायला काय तू आता?
भंगार भंगार हाय का भंगार मामा?
हे भारी हे भंगार हे हे घेतले भंगार घेता की?
भंगार हाय का भंगार? गोळा करून आले. हा द्या ना तुमचं भंगार. कसं आहे मग भंगार? होय
चांगले. काय भाव आहे?
देऊ ना जे काय आहे ते. माझ्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय का मी अशी तशी बाय म्हणून?
नाही फुकट घेऊन जाता का? पैसे ठेवा लागेल कॅश.
देईन की नंतर, त्याला काय होतंय?
नंतर नाही, आताच आहेत का?
अहो असं थोडी ना असतंय राव, असं असतंय का राव थोडं?
उधारी धंदा बंद केला आपण. माग एक बाई आली असंच भंगार घेऊन गेली, पळून गेली.
असं असं. हा भंगार भंगार आहे का भंगार?
पैसे दी पहिली चल.
असं असतंय का कुठं?
तसं नाही, पैसे असलेच भंगार आहे.
माणूस की काहीतरी असती राव, माणूस की शब्द
पहिल्या बायाची पपल्या पहिल्या
पपली.
बायाची माणूस पाहिली माझी पळून गेली भंगार घेऊन.
हा हा
मायावालं हा म्हणे आता येते म्हणे.
अहो मी नाही हो तशी, तुम्हाला माहिती ना मी किती चांगली,
तू तर मला पहिली तशी दिसायलीस.
तुम्हाला माहिती ना मी कशी. तर ओ मामा मामा मी लय चांगलं भंगार घेते, ऐका तुम्ही, भंगारवाले आहे मी.
कशी भंगार आहे तू चाबली दिसायली मला. हा
पण तुम्ही काय करणार मामा हे एवढं होय, एवढं तुम्ही दिसायला एवढे छान तर एवढे हँडसम दिसतात तुम्ही.
जातो मग घेऊन. ते त्या बायांतच भुलली तुम्हाला पहिलं.
तुमची बायको कुठे आहे?
बायको बाहेर गेली.
अच्छा ते एवढे हँडसम दिसतात राव तुम्ही. हा काय हिरो आणि दिसतात राव, सलमान खान आमिर खान सुद्धा तुमच्या पुढं पाणी भरत असन राव. चेन लावा किती चड्डीची. हा
जा बाई दुसरं घर पा
नाही असा या काय.
जा, आम्हाला काम करून द्या.
अहो मामा तुम्ही काय करणार ते भंगार, काय करणार ते?
ते बांधून ठेवून देणार आहे मी पत्र.
अहो तुम्ही एवढे श्रीमंत, एवढे मनाचे दिलदार तुम्ही, अहो हँडसम सर तुम्ही सर. आणि हे असं भंगार येचलं तुम्ही, भंगार जर नेलं तर थू लोक काय म्हणतील, एवढं हँडसम सुपरस्टार सुपरस्टार तुम्ही, रील स्टार तुम्ही. हे असं भंगार येत असं थू आहे आमच्या जिंदगीवर.
आमचा धंदा ते आहे बाई.
आम्ही कशाला?
जा दुसरीकडे बघा, दुसऱ्या गल्ल्यात जा. करून द्या काम आम्हाला, नाही डोक्यात पै भली बरं का.
पण तुम्हाला थोडं तरी असं काय वाटणार नाही का बे? हा काय नाही, तुम्ही थोडं पण तुम्हाला असं काय वाटणारच नाही का बे?
करू द्या काम, करून द्या आम्हाला. ते मला वावरात घेऊन जायचे.
मी काय म्हणते, ते भांगार सगळं असं गोळा करून हे बांधा आणि मग मी घेऊन जाते. हा
नाही नाही नाही, आम्ही नाही केली.
तुम्ही नका हे करू, राहू द्या राहू द्या सर. तुम्ही सर, अहो सर तुम्ही किती दिलदार राव सर.
आम्हाला नाही कायचं.
हा
आम्ही नाही असं त्या मागच्या बायाने घुलीलं, गेली पळून बाई.
देखी राहू द्या.
मग हो मग
अहो सर असं नका करू सर, सर असं नका करू सर, द्या इकडे द्या,
अरे सोड मग, हात दुखू राहिलाय.
द्या ना सर.
अरे मग हात दुखू राहिला ना बाई.
अहो, काय करायचं ते सगळे बेंदळीना भरलेले पैप आहेत की.
ते वावरत नाही मला.
वावरात असे पैप कशाला नेता?
ते लागत काम आहे.
हे असे काय राव, दिले असते गरीबाला.
नाही.
हा, गरीब तरी नाव घेईन तुमच्यावालं.
गरीबालाच नाही द्यायचे ना.
हा, काय ऐकतात 10-20 रुपयामध्ये ऐकतात ते.
विकायचं नाही मला ते.
मग
वावर घेऊन जायचंय.
असं. दुसरे न्यायचे होते वावरात सर.
दुसऱ्याने मला येत नाही. ए बाई, जाय ना तू. जाती का दगड घालू मग? करू द्या काम धंदे करू द्या आम्हाला.
अहो तुम्ही एवढे मोठे स्टार आहेत, सुपरस्टार आहेत सर.
आम्ही नाहीत काही.
अहो किती घाम आलाय. तुमची बायको कुठे आहे?
बाईक बाहेर गेली.
बाहेर गेले? अयो लय घाम आलाय हो तुम्हाला सर. बरं झालं, गेली का बाहेर गेली? कधी येणार आहे हो?
होय बरी, चल, शिवायच नाही मला. ए ए ए चोर.
No, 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 no.
इकडे इकडे.
एक.
चल. कुठून कुठून बाया येते.